ते तीन टप्प्यांमध्ये बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. एकतर जे पोलिंगच्या आदल्या दिवशीचा बंदोबस्त आहे तो, त्याच्यानंतर जो 20 तारखेचा मतदानाच्या दिवशीचा बंदोबस्त आणि नंतर स्ट्रॉंग रूमचा बंदोबस्त. तर हा जो मतदानाच्या आधीचे जे 2 दिवस असतात ते क्रुशल असतात. त्याच्यामध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्ट, आता आदर्श आचारसंहितेच्या उल्लंघनाच्या बऱ्याच तक्रारी आपल्याकडे येतात. म्हणजे कोणी आमिष दाखवत असेल किंवा कोणी दबाव टाकत असेल, तर याच्यासाठी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनला 5 टीम्स बनवलेल्या आहेत. म्हणजे एखादा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचा जर तक्रार आली व्हायोलेशनचं, तर आपल्याला साधारण 5 मिनिटाच्या आतमध्ये नाशिक पोलिसांचं पथक त्या ठिकाणी पोचलं पाहिजे आणि त्या तक्रारीची शहानिशा ही झाली पाहिजे आणि त्याच्यावर योग्य कारवाई झाली पाहिजे. मतदानाच्या दिवशीचा जो बंदोबस्त आहे तो मतदान केंद्र जी आहेत आपली, त्या मतदान केंद्रावर नाशिक पोलीसचे साधारण 1000 अंमलदार आणि 800 होमगार्ड्स हे तैनात करण्यात आलेले आहेत. नंतरचा जो महत्त्वाचा टप्पा असतो तो 100 मीटरचा टप्पा असतो. बहुतेक जी गर्दी जमते ती 100 मीटरच्या टप्प्यामध्ये मतदानाची गर्दी जमते, तर त्या ठिकाणी आपण एक 800 पोलीस अंमलदार आणि अधिकारी तैनात केलेले आहेत. त्याचबरोबर संवेदनशील आपल्याकडे क्रिटिकल पोलिंग बूथ नाही आहेत, पण जे सेन्सिटिव्ह एरियाज आहेत आपल्याकडे ते आपण मॅप केलेले आहेत. सेन्सिटिव्ह एरियाज एकूण 40 सेन्सिटिव्ह एरियाज आपल्या 4 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये मॅप आहेत आणि त्या ठिकाणी आपण 5 कंपनीज CAPF आणि SRPF यांची एक कंपनी असे 6 कंपनीज पॅरामिलिटरीच्या आपण तैनात केलेल्या आहेत. सगळ्यांनाच आपल्या सूचना, स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत की आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन कोणी करू नका. त्याचबरोबर अशा प्रकारे कुठे आपल्याला जर आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन झालेलं दिसलं तर आपण स्वतः स्वतः जाऊन त्या ठिकाणी कारवाई करू नका. पोलिसांची पथकं तैनात आहेत. काल रात्री पण ऑल ऑफिसर्स आऊट होतात, त्यामुळे सर्व ACP, DCP, senior PI आणि आमचे जे प्रत्येक पोलीस स्टेशनला 5 असे 60 पथकं आमच्याकडे आणि क्राईम ब्रांच, ट्रॅफिक अशी 60 पथकं तैनात केलेली आहेत. आपण कुठेही आम्हाला फोन केला 112ला किंवा माझाही नंबर, सर्व DCPंचा नंबर सर्व कॅन्डिडेट्सकडे आहेत, तर आपण आम्हाला जर फोन केला तर आम्ही 5 मिनिटाच्या आत त्या ठिकाणी पोहोचून त्या कुठलीही जी गोष्ट आहे ती चेक करू आणि जर कुठली इलिगल किंवा मॉडेल कोड ऑफ कंडक्टचं व्हायोलेशन असेल तर कारवाई करू.